गौरी हर महेशा सर्वमङ्गलदायक, पूजां गृहाण देवेश सर्वदा मङ्गलं कुरु.
रसिक हो, नमस्कार. साहित्यिक गप्पा आणि कविता यामध्ये मी Shrikant Gopal Kale आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. तुम्हाला माहिती आहे की आपण सध्या विवाह संस्कार ही मालिका सुरू केली आहे आणि त्या मालिकेअंतर्गत यापूर्वी आपण काही भाग केलेले आहेत आणि त्या भागामध्ये वाङ्निश्चय, सीमांतपूजन, विवाहपूर्वकृत्यम, वरस्य वधुगृहे गमनम आणि मधुपर्क या विधींचा आढावा घेतलेला आहे. आज आपण बघणार आहोत गौरीहर हा विवाह संस्कारातला विधी. या भागाची सुरुवात करताना सुरुवातीलाच मला एक स्पष्टीकरण द्यायचं आहे आणि ते म्हणजे बरीच लोकं या विधीला गौरीहार म्हणतात, तर गौरीहार हे चूक आहे. गौरीहर म्हणजे शिवपार्वती यांचं पूजन करायचं. आता शिवपार्वती यांचं पूजन करायचं असं या विधीचं जरी नाव असलं तरी या विधीची सुरुवात मात्र इंद्राणी म्हणजे इंद्राची बायको इंद्राणी हिच्या ध्यानमंत्राने होते. आता इंद्राणीचा ध्यानमंत्र का, तर इंद्राणी ही एक आपल्याकडे अखंड सौभाग्यवती मानलेली आहे आणि सौभाग्याची आकांक्षा करणारा हा विधी आहे आणि त्यामुळे या विधीची सुरुवात ही इंद्राणीची होतं. या भागामध्ये खरं म्हणजे तीनच मंत्र आहेत, या विधीमध्ये तीनच मंत्र आहेत. दोन इंद्राणीचे आहेत आणि एक गौरी हर म्हणजे शिवाचं पूजन करणारा मंत्र आहे. तर सुरुवात जी होते या विधीची ती संकल्पाने होते. किंबहुना असं म्हणता येईल की विवाह विधीचे जे काही विधी आहेत त्या सगळ्यांची सुरुवात संकल्पाने होते. संकल्प म्हणजे काय, तर एखादा विधी आपण जो करतोय तो का करतो याचं उच्चारण करणं म्हणजे संकल्प. आणि आपल्या एकंदरच आयुष्यात ही गोष्ट संकल्प करणं आणि त्याचा उच्चार करणं हे महत्त्वाचं असतं, हे कदाचित आपल्या पूर्वजांना माहिती असेल आणि म्हणूनच प्रत्येक विधीची सुरुवात ही नेहमी संकल्प मंत्राने केलेली आहे. म्हणजे मॅनेजमेंटच्या भाषेत सांगायचं तर why we are doing what we are doing, म्हणजे जे आपण करतोय ते का करतोय याचा विचार करणं, याचा उच्चार करणं हे महत्त्वाचं आहे. तर संकल्प काय आहे या गौरीहर पूजनाचा, तर संकल्पाचा मंत्र आहे अविच्छन्न सौभाग्य शुभ संतती धनधान्यादी सिद्धये गौरी हरौ पूजयिष्ये.
अर्थ सरळ आहे, अविच्छन्न सौभाग्य म्हणजे मी कशाची कामना करते, तर अविच्छन्न सौभाग्याची कामना करते. शुभ संतती, माझी संतती आहे ही शुभ हो, चांगली हो. धनधान्यादी सिद्धये म्हणजे माझा जो संसार आहे हा ऐश्वर्यपूर्ण हो. गौरीहर पूजयिष्ये म्हणजे यासाठी मी गौरीहराचं पूजन करत आहे. तर लग्नाच्या आधी म्हणजे प्रत्यक्ष लग्न घटिका येण्यापूर्वी वधूनं एका ठिकाणी बसून शांतपणे याचं गौरीहराचं, इंद्राणीचं ध्यान करणं असा हा विधी आहे. जरी संकल्प असा असला तरी मला असं वाटतं त्याच्यामागे एक सायकॉलॉजिकल किंवा मानसिक उद्देश असा असावा की बाहेर हॉलमध्ये खूप लग्नाची गडबड चाललेली असते, लग्न घटिका जवळ येत असते, वातावरणात नाही म्हटलं तरी एक ताणतणाव असतो. तर ह्या सगळ्यापासून अलिप्त राहून जी नियोजित वधू आहे, जिचं आता लग्न होणार आहे काही क्षणातच, तिनं शांत राहावं आणि एका ठिकाणी या सगळ्या गडबड गोंधळापासून बाजूला राहून मनन करावं. कोणाचं ध्यान करावं, कोणाचं तर इंद्राणीचं, गौरीहराचं. हा त्याच्यामागे एक उद्देश असावा असं मला वाटतं. आणि संकल्पाची ही प्रार्थना झाल्यानंतर वधूनं इंद्राणीचं नमन केलं पाहिजे. आता इंद्राणीच का, तर आपल्याकडे मी सांगितल्याप्रमाणे इंद्राणी ही अखंड सौभाग्यवती मानलेली आहे आणि ही इंद्राची बायको आहे. आता केवळ ती इंद्राची बायको असं नाही, मागे एका विधीमध्ये तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे इंद्र हा त्या गटाचा प्रमुख होता त्या काळी. ऋग्वेदाचे अभ्यासक असं मानतात की इंद्र ही देवता इतकंच नाही, तर इंद्र हा त्या काळी कदाचित एक बलवंत पराक्रमी पुरुष असावा की जो ह्या सगळ्यांचं जे काही जे गट होते त्यांचं रक्षण करत असावा. आणि ही केवळ इंद्राची बायको म्हणजे म्हणून इंद्राणी आहे असं नाही आहे, तर जशी डॉक्टरची बायको ही डॉक्टरीण असते तशी ही केवळ इंद्राची बायको म्हणून इंद्राणी नाही आहे, तर ही इंद्राणी स्वतःसुद्धा कर्तृत्वावर आहे. या संदर्भात ऋग्वेदाच्या एक अभ्यासक डॉक्टर सुचेता परांजपे या आपल्या एका व्याख्यानात इंद्राणीचं वर्णन करताना एक ऋचा सांगतात आणि ती ऋचा अशी आहे की इंद्राणी काय म्हणते स्वतःविषयी, अहम केतू अहम मूर्धा अहम उग्रा विवाचिनी. अहम केतू अहम मूर्धा अहम उग्रा विवाचिनी. आता केतू म्हणजे काय, तर ध्वज आहे, तर मी ध्वजासारखी आहे, म्हणजे I am like a flag, मी माझ्या घराची खूण आहे. अहम केतू अहम मूर्धा, मी प्रमुख आहे, हेड आहे, घराची मुख्य आहे मी. अहम केतू अहम मूर्धा अहम उग्रा विवाचिनी म्हणजे मी स्पष्टवक्ती आहे.
मम पुत्रा शत्रुहना, माझे पुत्र हे पराक्रमी आहेत, ते शत्रूचे हनन करतात. अथो मे दुहिता विराट, आणि माझ्या मुलीही महान आहेत, अशी ती इंद्राणी स्वतःचं वर्णन करते. म्हणजे ही स्वतःसुद्धा कर्तृत्ववान आहे. अहम केतू अहम मूर्धा अहम उग्रा विवाचिनी मम पुत्रा शत्रुहना अथो मे दुहिता विराट, असं तिनं स्वतःचं वर्णन केलेलं आहे. तर अशा ह्या इंद्राणीचं जी अखंड सौभाग्यवती आहे तिचं मनन करणारा, तिचं ध्यान करणारा असा हा पहिला श्लोक आहे गौरीहरातला. तो श्लोक काय आहे तो आता आपण बघूया.
सिंहासनस्थां देवेशी सर्वालङ्कारसंयुतां पीताम्बरधरां देवी चन्द्रार्धकृतशेखरां करेणाधः सुधापूर्णं कलशं दक्षिणेन तु वरदं चाभयं वामे आश्लिष्य तदनुप्रिया.
पहिला श्लोकानंतर दुसरा जो श्लोक आहे हा शिवपार्वतीचे स्मरण करणारा श्लोक आहे, जो आपण अगदी सुरुवातीला ऐकला. तो श्लोक काय आहे तर गौरी हर महेशान सर्व मंगलदायक पूजाम गृहाण देवेश सर्वदा मंगलम कुरु. अर्थ सरळ आहे, गौरी हर महेशाम सर्व मंगलदायक म्हणजे सगळ्यांना मंगलदायक होणाऱ्या हे गौरीपते महेशा पूजाम गृहाण देवेश सर्वदा मंगलम कुरु, तर माझ्या ह्या पूजेचा तू स्वीकार कर, असा त्याचा अर्थ आहे. आणि शेवटचा तिसरा मंत्र आहे तो परत इंद्राणीचाच आहे. त्या मंत्रामध्ये काय म्हटलेलं आहे तर देवेंद्राणी नमस्तुभ्यम देवेंद्रम प्रियभामिनी विवाहम भाग्यम आरोग्यम पुत्रलाभम देहि मे. अर्थ सरळ आहे. अर्थ असा आहे की देवेंद्राणी नमस्तुभ्यम, मी देवेंद्राणीला नमस्कार करते. देवेंद्रम प्रियभामिनी, जी देवेंद्राला प्रिय आहे अशा देवेंद्राणीचं मी नमन करते. विवाहम भाग्यम आरोग्यम पुत्रम लाभम देहि मे, म्हणजे मला हा विवाह शुभ हो, मला आरोग्य लाभो आणि मला पुत्रांचा लाभ होवो, असा तो अर्थ आहे. गौरीहराचे हे जे तीन प्रमुख मंत्र आहेत, दोन इंद्राणीचे आणि एक शिवपार्वतीचा. आणि इथे खरं म्हणजे गौरीहराचं जे काही विधी आहे तो संपतो, परंतु वधूनं त्या ठिकाणं बसून राहणं अशी अपेक्षित आहे. आणि त्यावेळेला एक छोटासा मंत्र सांगितला आहे, तो असा आहे की ततो गौरी सौभाग्याती प्रार्थयमाना तत्रैव तिष्ठेत. म्हणजे ततो गौरी सौभाग्यादी प्रार्थयमाना म्हणजे तिथेच, तत्रैव तिथेच गौरीची सौभाग्याची प्रार्थना करत प्रार्थयमाना वधूनं तिथंच बसून राहावं. तर लग्न होईपर्यंत वधूनं शांतपणे गौरीहराचं आणि इंद्राणीचं स्तवन करत, ध्यान करत शांतपणे तिथंच बसून राहावं असं अपेक्षित आहे. आणि इथे गौरीहराचं हा जो छोटासा विधी आहे हा संपतो आणि बाहेर लग्नाची घटिका भरत आलेली असते. थोड्याच वेळात आता लग्न लागणार असतं आणि तो जो सगळा विधी आहे, मुख्य विधी, लग्नाचा विधी हा जो आहे हा आपण पुढच्या भागात बघणार आहोत. तुम्हाला हे सगळे जे भाग विवाह विधीविषयी मी करतोय ते कसे वाटतायत ते जरूर कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर मित्रमंडळींमध्ये शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचे कमेंट्स लिहा आणि मुख्य म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा आपलाच चॅनल आहे, साहित्यिक गप्पा आणि कविता. यामधून विचारांना खाद्य देणारं काहीतरी मी नेहमी तुमच्यासमोर मांडत असतो, तर याला सबस्क्राईब करून तुम्ही प्रोत्साहित करा. आणि मुख्य म्हणजे सबस्क्रिप्शनला काही पैसे नाहीत, हे विनामूल्य आहे. तर पुढचा भाग बघूया, तो मी तुम्हाला लवकरच सादर करीन. धन्यवाद, नमस्कार.
सावधान. यावद्वेचे सरंगान् वहति सुरनदीन् जाह्नवी पुण्यतो यां यावच्चाकाशमार्गे सपदि दिनकरो भास्करो लोकपालः यावद्वज्रेन्द्रनीलस्फटिकमणिशिला वर्तते मेरुशृङ्गे तावत्त्वं पुत्रपौत्रैः स्वजनपरिवृतो जीवशम्भो प्रसादात् सुमुहूर्त सावधान.